पत्रकारांच्या तीव्र आंदोलनाला अखेर मोठं यश मिळालं असून एटापल्ली तालुक्यातील प्रमुख वर्दळीच्या रस्त्यांच्या दुरुस्ती व नूतनीकरणासाठी प्रशासनानं प्रशासकीय मान्यतेची प्रक्रिया अंतिम टप्प्यात नेली आहे. लेखी आश्वासन मिळाल्यानंतर साखळी उपोषण आणि आमरण उपोषण मागे घेण्यात आले. एटापल्ली देवदा गडचिरोली, एटापल्ली जारावंडी आणि एटापल्ली हेडरी गट्टा या महत्त्वाच्या मार्गांची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. मोठे खड्डे, उखडलेले डांबरीकरण आणि धोकादायक वळणांमुळे नागरिक, विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत होता. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडिया शाखा एटापल्लीच्या पत्रकारांनी रवी रामगुंडेवार यांच्या नेतृत्वाखाली नऊ फेब्रुवारीपासून साखळी उपोषण सुरू केलं होतं, तर तेरा फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाची घोषणा करण्यात आली होती. या आंदोलनाला नागरिक, व्यापारी व विविध सामाजिक संघटनांचा मोठा पाठिंबा मिळाला. दरम्यान गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत एटापल्ली देवदा गडचिरोली आणि एटापल्ली हेडरी गट्टा रस्त्यांच्या कामांना जिल्हा खनिज निधीतून मंजुरी देण्याचा सकारात्मक निर्णय घेण्यात आला. येत्या सतरा फेब्रुवारी रोजी गव्हर्निंग कौन्सिलच्या बैठकीत अंतिम प्रशासकीय मान्यता दिली जाणार असून त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तातडीनं निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अमर राऊत यांनी शासन या प्रश्नाबाबत गंभीर असून लवकरच प्रत्यक्ष काम सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला. सलग दहा दिवस चाललेल्या तीव्र आंदोलनानंतर चौदा फेब्रुवारी रोजी लेखी आश्वासन मिळाल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. अनेक वर्षापासून रखडलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीचा मार्ग आता मोकळा झाला असला तरी प्रत्यक्ष काम किती लवकर सुरू होतं आणि कामाचा दर्जा कसा राहतो याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
मागील नऊ तारखेपासून एटापल्ली येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर एटापल्लीच्या पत्रकार संघटनेने संघटनेतर्फे एटापल्ली तालुक्यातील प्रमुख रस्त्याच्या मागणीकरता आंदोलन सुरू केले होते. विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये आमचे सर्व पत्रकार बांध बांधव पहिल्या दिवशीपासून शेवटपर्यंत सहभाग घेतले आणि मागील दोन दिवसापासून आमरण उपोषण होता, त्यामध्ये सुद्धा सर्व पत्रकार बांधवांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवाचे आभार मानतो. जे आमची मागणी होती त्या मागणीकरता मागील ज्या मंचा उपोषण मंचात बसल्यापासून आम्हाला जो प्रतिसाद मिळाला, गावातील सर्व प्रथम नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, इथलं व्यापारी संघटना, त्यांनी व्यापार संघटना बंद करून पाठिंबा दिला आणि सर्व राजकीय पक्षांनी इथं भेट देऊन लिखितमध्ये तुमची मागणी रास्त आहे असं दिलं. तसेच माननीय राजा अमरीशराव, माजी मंत्री माननीय राजा अमरीशराव महाराज, माननीय आमदार धर्मराव बाबा आत्राम, भाग्यश्रीताई आत्राम, अजय भाऊ कंकारवार, सैन्यू गोटा यांच्यासह विविध राजकीय पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन तुमच्या मागण्या योग्य आणि हे सोडवण्यासाठी आहे, आम्ही पाठीशी आहोत, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आज शेवटच्या दिवशी माननीय S D M Amar Raut sir व S D O S D P sir आणि सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी यांची यांनी आज आम्हाला उपोषणाच्या शेवटच्या दिवशी भेट देऊन त्यांनी लिखितमध्ये असं दिलं आहे का, जे काही रस्त्याचे काम आहे त्यापैकी मुख्यत्वे करून आपल्या एटापल्ली, चंदनवेली, गडचिरोली या कामाचे तात्काळ दुरुस्ती चालू होऊन आणि या पंधरा तारखेला त्याची मंजुरी भरून नवीन नूतनीकरणाचा रस्ता होणार. सोबतच हे जे आज एटापल्ली, जारावंडी आणि हेडरी गट्टा या रस्त्याचे कामसुद्धा प्रस्तावित असल्याचे सांगितले आणि ते पण काम लवकर होण्याचे लिखित आश्वासन दिले. त्यामुळे आम्ही हा उपोषण मा मागे घेत आहोत. धन्यवाद.
भारत व्यवस्थित म्हणजे.
एटापल्ली तालुका शाखा व्हॉइस ऑफ मीडियाची जी देशभर जगभरामध्ये काम करते त्या शाखेचे एटापल्ली तालुका शाखेचे अध्यक्ष रविभाऊ रामगुंडेवार यांच्या नेतृत्वामध्ये एटापल्लीतील प्रमुख तीन मार्ग जे ग एटापल्ली गट्टा, एटापल्ली जारावंडी आणि एटापल्ली चंदनवेली, बोलेपल्ली आणि गडचिरोलीला जोडणारा जिल्हा महामार्ग, या तीन प्रमुख मार्गाची दुरावस्था झालेली होती. या दुरावस्थेबद्दल अनेक वर्षापासून मागणी विविध पक्षीय संघटनांकडून केली जात होती आणि ती पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा होती, परंतु निवेदन देऊन किंवा कुठलेही आदेश शासनाने न काढल्यामुळे फक्त आश्वासने देऊन कागदी घोडे नाचवण्याचं काम करत असल्याचे जेव्हा लक्षात आले तर राजकीय नेत्यांनी पुढाकार न घेतल्यामुळे नाइलाजास्तव पत्रकारांचा जो काम आहे की समाजाच्या अडीअडचणींबद्दल त्यांना वाचा फोडून त्यांच्या समाजा हितासाठी काम करणे हे पत्रकारितेचा मूल उद्देश आणि प्रमुख कार्य आहे. परंतु आमच्या एटापल्ली तालुक्याचे राज्यकर्त्यांच्या उदासीनता बघून आम्हाला पत्रकार संघटनेला जनतेला माहीत नसते की नेमकं काम कोणाचं आहे आणि कोणी करायला पाहिजे. जनतेला वाटायचं की पत्रकार आहे, पत्रकारांनीच हे काम करावे, परंतु पत्रकारांचं काम काय आहे आणि आम्हाला काय करावं हे काही सीमा बांधलेले असताना सुद्धा आम्ही आमचे सीमा ओलांडून जे राजकीय लोकांनी करायला पाहिजे ते काम आम्ही केलं आहे. पत्रकार संघटनेतर्फे या पाच दिवसाच्या साखळी उपोषण आणि आंदोलनादरम्यान आम्ही दोन दिवसापासून अन्न व जलत्याग आंदोलन केल्यानंतर जेव्हा प्रशासनावर काहीतरी दबाव आला किंवा इकडून तिकडून चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर राजकीय नेत्यांना या गोष्टीची जाग आल्यानंतर विविध पक्षाचे नेते आणि आमच्या क्षेत्राचे आमदार धर्मरावबाबा आत्राम हे आज या मंडपाला भेट दिले आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या लेवलवर प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या असतील. तेव्हा कुठे आम्हाला या दिवशी, आजच्या दिवशी माननीय उपविभागीय अधिकारी अमर राऊत सर यांच्याकडून लिखितमध्ये प्रमुख मार्ग जे आहेत ते तात्काळ आणि लवकरात लवकर कसे करता येईल आणि येणाऱ्या पंधरा तारखेच्या डी डी एम एफच्या योजनेमधून हे रस्ते कसे मंजूर करता येईल आणि ते करूच आम्ही, असे लेखी आश्वासन दिले आहे. म्हणून आम्ही आमचे हे आमरण उपोषण मागे घेत आहोत आणि पत्रकार संघटना जेव्हा जेव्हा राजकीय नेते समाजाच्या हिताकडे लक्ष देणे दूर करेल तेव्हा तेव्हा ही संघटना अशीच लढा देत राहील, एवढी मी संघटनेतर्फे ग्वाही देतो. आणि पुन्हा माझ्या पूर्ण संघटनेचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो आणि ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानतो. विशेषतः एटापल्ली बाजारपेठ बंद ठेवून ज्या बाजारपेठेतील व्यावसायिकांनी आम्हाला समर्थन दिलं त्यांचा सुद्धा आम्ही मनातून संघटनेतर्फे आभार व्यक्त करतो.
माजी मंत्री माननीय विजय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.